अक्षरशः नको त्या घटना समोर येत आहेत. मोबाईल, टी व्ही याचे परिणाम मुलामुलींवर दिसून येत आहेत. लग्नानंतर अक्षरशः वर्षभरसुद्धा त्यांचे नाते टिकत नाही. गडवामधून अशीच एक घटना सध्या समोर येत आहे. एकोणीस वर्षीय नवविवाहित सुनीता आपल्या बावीस वर्षीय नवऱ्यासोबत जे काही करते ते पाहून आश्चर्याचा धक्काच बसेल. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. लग्नानंतर या महिलेने दोन वेळा नवऱ्याची हत्या करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामध्ये ती यशस्वी झाली नाही. शेवटी तिने असा काही कट रचला जे ऐकून पोलीसही चक्रावले. या महिलेच्या नवऱ्याला चिकन आवडत होते, त्यामुळे तिने नवऱ्यासाठी स्पेशल चिकन बनवले. बायकोने प्रेमाखातर आपल्या आवडीचे जेवण बनवल्यामुळे बुधनाथ बुधनाथने ते आवडीने खाल्ले. आता सुनीताचे लग्न याच वर्षी अकरा मे रोजी बुधनाथ सोबत झाले होते, पण सुनीताला तिचा नवरा अजिबात आवडत नव्हता. अनेक वेळा संबंध करताना तिला नको त्या गोष्टी आवडत नसे, त्याचबरोबर नवरासुद्धा आवडत नसे असे तिने पोलिसांना सांगितले. त्यामुळे तिने नवऱ्याला अनेकदा मारण्याचा प्रयत्न केला. शारीरिक संबंधावरून अनेकदा नवऱ्याला ती नको ते काही बोलत होती. त्याचबरोबर तिला नवरासुद्धा आवडत नसे असं पोलिसांना तिने सांगितले. आजकालच्या मुलामुलींना काय झालेलं आहे, अक्षरशः नको त्या गोष्टीवरून अडून बसतात. मग नवऱ्याला तिने अनेकदा मारण्याचा प्रयत्न केला. मृत बुधनाथ सिंहच्या आईने सुनेविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यांनी आरोपी आरोप केला की सुनेने माझ्या मुलाच्या जेवणामध्ये विष टाकले होते, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला आणि असंच काहीसं झालं होतं. आरोपी महिलेने याआधी देखील दोन वेळा नवऱ्याच्या जेवणात विष मिसळण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ते जेवण खाल्ले नाही, त्यामुळे तो बचावला होता. रविवारी तिने आपल्या नवऱ्याला चिकन बनवले होते. या चिकनमध्ये तिने कीटकनाशक टाकले होते. बुधनाथला चिकन खूप आवडत होते, त्यामुळे त्याने आवडीने चिकन खाल्ले. रात्री चिकन खाल्ल्यानंतर बुधनाथ झोपायला गेला. सोमवारी सकाळी त्याचा मृतदेह सापडला. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलीसही चक्रावले. या प्रकरणात बुधनाथची बायकोच आरोपी निघाली, कारण तिने याआधी देखील नवऱ्याला मारण्याचा प्रयत्न केला होता. अटकेनंतर तिला कोर्टात हजर करण्यात आले होते. तिची रवानगी न्यायालयीन कोठडीत करण्यात आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडालेली आहे. इंदोरच्या राजा रघुवंशी हत्याकांड प्रकरणाने संपूर्ण देशाला हादरा बसला होता. राजाची पत्नी सोनमने ज्या पद्धतीने त्याची हत्या केली त्याची चर्चा सगळीकडे सुरू आहे. हे प्रकरण ताजे असतानाच अशी एक घटना सध्या समोर आली, जी आता तुम्ही पाहिली. राजा रघुवंशी प्रकरणापेक्षाही हे भयंकर प्रकरण आहे. या प्रकरणातील आरोपी महिलेला सर्वजण सध्या सोनम टू म्हणून बोलत आहेत. या महिलेने जेवणामध्ये विष टाकून आपल्या नवऱ्याची हत्या केली. या प्रकरणी महिलेला अटकसुद्धा झालेली आहे.
फक्त एकोणीस वर्षाची असूनसुद्धा आपल्या स्वतःच्या नवऱ्याला शारीरिक संबंधावरून नको ते बोलत असे. त्याचबरोबर तिला नवरासुद्धा आवडत नसे असे तिने पोलिसांना सांगितले आणि त्यानंतर चिकनमध्ये कीटकनाशक टाकून अक्षरशः नवऱ्याला मार मारलेला आहे. तर अशी बायको न मिळो अशीच प्रतिक्रिया बऱ्याच युजरांच्या येत आहेत. या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.